या कार्यक्रमाचे अध्यक्ष दशरथदादा पाटील, सर्वच मान्यवर, सगळ्यांचा उल्लेख केला तर वेळ खूप जाईल आणि म्हणून थोडक्यात मी मनोगत व्यक्त करतो. आता आपल्या कार्यक्रमातला मुख्य हेतू आहे की लोकनेते दि.बा पाटील साहेबांचं नाव Navi Mumbai विमानतळाला मिळावं म्हणून सगळे लोक आपण इथे एकत्र आलेलो आहोत. परंतु या सगळ्या आंदोलनातून आपल्या समाजाला नाईक साहेबांच्या रूपानं Maharashtra मध्ये एक मोठं मंत्रिपद मिळालं आहे आणि ते मंत्रिपद अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचा छोटासा उल्लेख मी इथे करतो. त्याचं कारण असं आहे की 2006 साली भारताच्या संसदेमध्ये वनहक्क कायदा मंजूर झाला. त्या कायद्यानं आदिवासींना वनहक्क मिळाला हे सगळ्यांना माहीत आहे. परंतु तो कायदा तुम्ही आता गुगलवर जर पाहिला तर त्या कायद्यामध्ये असा उल्लेख आहे, आदिवासींबरोबर जे पारंपरिक लोक वनाच्या भोवती राहतात त्यांना सुद्धा हे अधिकार आहेत. आणि नव्यानं आपल्याला माहीत आहे मॅनग्रोव्ज म्हणजे पान वनस्पती आहेत किंवा समुद्र वनस्पती आहेत. इथे आपले कोळीवाडे आहेत, आगरवाडे आहेत, भंडारवाडे आहेत, इथे सुद्धा आपल्या वस्त्या आहेत. यांना न विचारता जे अधिकारी तिथल्या मॅनग्रोव्हला वन घोषित करतात ते बेकायदेशीर आहे. हे त्यांनी विचारलं पाहिजे, कारण त्या भागात आपण चिंबोऱ्या पकडतो, त्या भागामध्ये आपण मच्छी पकडतो, तिथून जाण्याचा आपला मार्ग असतो. या वाशीमध्ये, वाशी गावातच, वाशी गावाच्या बाजूनी भिंत घालण्याचा प्रयत्न वन विभागाने केला आणि आपला रस्ता बंद करण्याचा प्रयत्न केला. तर समुद्राकडे जाण्याचा रस्ता आपला तिथूनच आहे आणि त्या वनावर आपला अधिकार आहे. ही गोष्ट आत्ता नाईक साहेब असताना आम्ही सिद्ध करू शकतो, कारण तिथे आपल्या जेट्या आहेत, जिथे बंदरं आहेत, तिथे आपले वस्ती आहेत. जुहू कोळीवाडा आहे, तिथे 1 एकरमध्ये आपली वस्ती होती. मॅनग्रोव्ह झाले याचं कारण तिथले खार बंदिस्ती तुटली आणि मॅनग्रोव्ह झाले आणि मग तिथली घरं अनधिकृत ठरून काही लोकांनी तोडली. पण समुद्राच्या किनारी आमची वस्ती ही 2500 वर्षापासून असतील, वस्ती असेल तर तिथे वनहक्क आपला मंजूर होतो, कारण आपल्याला वाढायला जमिनीकडे रस्ता नाही, आपल्याला समुद्राकडे आहे. समुद्र आपला व्यवसाय आहे. मी अधिक काही बोलत नाही, परंतु अत्यंत महत्त्वाचं खातं नाईक साहेबांना मिळालेलं आहे आणि हे खातं आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. याचा वापर सगळ्या लोकांनी करून घेतला पाहिजे, सगळ्या गावांनी, गावठाणांनी, कोळीवाड्यांनी करून घेतला पाहिजे. आमचे मित्र संतोष ठाकूर, ॲडव्होकेट संतोष ठाकूर यांनी सानपाड्यातून मला एक रिक्वेस्ट पाठवली फोटो ह्यावर व्हॉट्सअपवर. त्यांनी सांगितलं की गावठाणातल्या घरांचं रजिस्ट्रेशन आज होत नाही. बाहेरचे काही वकील कोर्टात याचिका टाकतात आणि सांगतात की गावठाणातली घरं हे अतिक्रमण आहे. या विषयावर माझे अनेक व्हिडिओ आहेत.
गावठाणातल्या मूळ गावठाणाभोवती वाढलेली घरं आहेत, ही नैसर्गिक लोकसंख्येपोटी झालेली विस्तारित गावठाणाची वाढ आहे. आणि कायद्याने भारतीय संविधानात आर्टिकल 40 सांगतं की ही नैसर्गिक वाढ शासनाने, केंद्राने, राज्याने करून दिली पाहिजे. केंद्राचा कायदा आला आपल्या महसूल मंत्र्यांनी मंत्रिमंडळ झाल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी सांगितलं की आम्ही तुम्हाला सगळ्यांना स्वामित्व कायद्याने ही घरं देऊ, परंतु जिथे सिडको दावा करते विस्तारित गावठाणात तिथे हे घरांचे अधिकार देणं हे केंद्राला सुद्धा चॅलेंज आहे. आणि हा विषय लोकनेते दि.बा पाटील साहेबांसारखा आदरणीय मंदाताई आणि आदरणीय गणेशजी नाईक यांनी मांडावा अशी मी विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.